मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी Manoj Jarange Patil यांनी आमरण उपोषणाचा हत्यार उपसलेला आहे. आपण बघू शकतो आज Manoj Jarange Patil यांच्या आमरण उपोषणाचा सहावा दिवस आहे. जोपर्यंत सरकारच्या ज्या मुंबईतल्या आंदोलनादरम्यान मागण्या Manoj Jarange Patil यांच्या मान्य केल्या होत्या त्या पूर्णपणे त्या मागण्यांचा अंमलबजावणी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ते आपल्या भूमिकेवर ठाम आहे. आज आपण काल बघू शकतो की Manoj Jarange Patil यांची प्रकृती थोडीशी ढासळलेली होती. त्यातच मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महाराष्ट्रभरातून हजारोच्या संख्येने या ठिकाणी मराठा समाज एकटं जमा व्हायला सुरुवात झालेली होती. त्यानंतर Manoj Jarange Patil यांनी उपचाराला थोडासा प्रतिसाद दिला होता आणि त्यानंतर आता आपण बघू शकतो की आमरण उपोषणाचा सहावा दिवस आहे. आज सरकारचं शिष्टमंडळ अंतरवाली सराटीत येईल अशी शक्यता वर्तवली जात आहे, अशी चर्चाही सुरू आहे. मात्र आता सरकार काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Laxman Solunke, Saam T V news, Antarwali Sarati.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.